नेमकी काय घटना घडली?
मी कैलास बन्सीधर येडे, सरपंच अंजनवती. या ठिकाणी केंद्र शासनाची बँक असल्यामुळं अंजनवती या ठिकाणच्या पोस्टामध्ये या पूर्वी व्यवहार खूप 2 वर्षापर्यंत चांगला व्यवहार चालू चालू होता. परंतु 2 वर्षापूर्वी या ठिकाणी रुजू झालेले भाऊसाहेब शेटे या ठिकाणी रुजू झाल्यानंतर या ठिकाणी सर्व गावातील शेतकरी, महिला, शेतमजूर यांनी विश्वास असल्यामुळं या केंद्र शासनाच्या बँकेमध्ये पैसे डिपॉझिट केले, परंतु हातावर पैसे भाऊसाहेब शेटे यांनी पैसे वापरले आणि कोणालाही त्यांचे पासबुकचे एंट्री करून पोस्टमधून दिलेले नाहीत आणि ते पैसे वापरून त्या पैशाचा जवळपास घारगाव आणि अंजनवती परिसरामधील लोकांचे जवळपास 40 लाखाचा अंदाजे फ्रॉड झालेला आहे. तर यासाठी सर्व चौसाळाचं पोस्ट आणि गावातील हे शेटे हे सर्व जिम्मेदार आहेत. त्यामुळे या लोकांचे पैसे भेटायला पाहिजेत अशी गावकऱ्यांतर्फे मी विनंती करतो.
काय प्रकार आहे नेमका?
मी रेवण येडे, अंजनवती. हे अंजनवतीचं पोस्ट ऑफिस आमचं. तर इथं पोस्टमन म्हणून वरिष्ठ ऑफिसनी आम्हाला पोस्टमन भाऊ शेटे म्हणून बोरखेडचा दिलेला होता, परंतु 15 दिवसापासून तो गैरहजर आहे. हे काल वरिष्ठ त्यांच्या आल्यानंतर लक्षात आलं आणि त्यांनी पूर्ण गावकऱ्याचा विश्वास संपादन करून गोरगरीब जनतेचे जवळपास 40 लाख रुपयाचा कमीत कमी अपहार आहे या पोस्ट ऑफिसचा. ह्यासाठी जबाबदार कोणी?
कसा अपहार केला नेमकं, काय केलं?
हे डुप्लिकेट पासबुक दिले, नावं टाकले हाताने आणि हे प्रिंटेड एकही हे ओरिजिनल आहे. तर त्याने हातानेच आहे का अमाऊंट टाकली कॅश स्वरूपात घेऊन चौसाळा मेन ऑफिसला जमा करतो म्हणून. आणि ह्याच्यामध्ये चौसाळा ऑफिसचे सुद्धा पूर्ण अधिकारी आहेत साहेब.
तुमचं?
अनुसया कोंडीबा.
गाव?
अंजनवती.
काय झालं नेमकं?
पैसे टाकले पोस्टामध्ये आणि ते डुप्लिकेट दिले मला.
किती पैसे होते पोस्टामध्ये?
1.5 लाख.
1.5 लाख?
हो. लेकर सांभाळीत नाही म्हणून नाही केलं ते बापू.
आता काय म्हणजे अधिकारी आलेले ते चौकशीला?
काय मला माहित नाही बाबा.
ऐकू येत नाही, ऐकू येत नाही नाही.
तुमचं काय मावशी?
माझं आता ते हे पोराची आरडी भरीत होते मी आणि माझी पण आरडी एक वर्षापूर्वी ते मेसेज पाठवले आणि एक वर्षानंतर पुन्हा मेसेजच नाही त्याला. मी म्हणायचे का मेसेज नाही पाठवत, तर ते पोरगा म्हणायचं का मेसेज नाही येत, तर ते म्हणले की तुमचं अपडेट कार्ड करायला टाकले आणि तुमचं आधार कार्ड झेरॉक्स द्या, पुन्हा तुम्हाला पासबुक देतो. मग ते पासबुक काय दिलंच नाही मला.
आता दिले पासबुक तुम्हाला आता?
हे दुसरे आहेत, हे बी डुप्लिकेट म्हणते पासबुक.
त्या सही शिक्का नाहीच आहे ना?
नाही, सही शिक्का हे बघा ना.
दिकी त्यांच्याकडे सगळे.
आणि त्या एक माझं कार्ड घालीचं पासबुक ते दिलेलं नाही, त्यांच्याकडेच आहे ते. हा.
सगळा घोळच आहे.
गोळच आहे सगळं. लय वेळेस मागितले पण त्यांनी दिलेच नाही. ते म्हणायचे मी तिकडे जमा केले तर मी आणलेच नाही तर चौथ्यात आहे तर घरीच आहे तर असे बोलायचे.
पैसे शिल्लक नाहीत, नंतर या पैसे शिल्लक नाही, आता काय कामाला पळायचं.
मग कशाला दिलेच नाही पासबुक आमच्याकडे.
नेमकी काय घटना घडली?
मी कैलास बन्सीधर येडे, सरपंच अंजनवती. या ठिकाणी केंद्र शासनाची बँक असल्यामुळं अंजनवती या ठिकाणच्या पोस्टामध्ये या पूर्वी व्यवहार खूप 2 वर्षापर्यंत चांगला व्यवहार चालू चालू होता. परंतु 2 वर्षापूर्वी या ठिकाणी रुजू झालेले भाऊसाहेब शेटे या ठिकाणी रुजू झाल्यानंतर या ठिकाणी सर्व गावातील शेतकरी, महिला, शेतमजूर यांनी विश्वास असल्यामुळं या केंद्र शासनाच्या बँकेमध्ये पैसे डिपॉझिट केले, परंतु हातावर पैसे भाऊसाहेब शेटे यांनी पैसे वापरले आणि कोणालाही त्यांचे पासबुकाचे एंट्री करून पोस्टमधून दिलेले नाहीत आणि ते पैसे वापरून त्या पैशाचा जवळपास घारगाव आणि अंजनवती परिसरामधील लोकांचे जवळपास 40 लाखाचा अंदाजे फ्रॉड झालेला आहे. तर यासाठी सर्व चौसाळाचं पोस्ट आणि गावातील हे शेटे हे सर्व जिम्मेदार आहेत. त्यामुळे या लोकांचे पैसे भेटायला पाहिजेत अशी गावकऱ्यांतर्फे मी विनंती करतो.
ते कॉल त्यांनी उचललेले नाही. म्हणजे
आणि दुसरी गोष्ट, एक मिनिट सर, ऐका. मी त्याच्याकडे कागदपत्र दिले.
म्हणजे पर्याय मी सांगतो तुम्हाला. जे आपल्या अंजनवती गावातले जे खाते आहे ते सर्वांची लिस्ट आम्ही जनरेट केली रेकॉर्डप्रमाणे, हं? त्याला सोडून ते पूर्ण चेक करतो. तुमच्याकडे जे जे पुरावे आहेत ते ते मला म्हणजे आणून दिलं तर मी पूर्ण चेकअप करेल आणि त्याचं मी समाधान करेल.
एक मिनिट, आता माझा ऐका. माझ्याकडे पुरावा नाही काय? आता त्यांनी पैसे घेऊन गेला माझ्याकडे, मी त्याचं काय करणार?
ऐका ना. ऐका ना. मी म्हणा दिले हे म्हणजे माझ्या लेवलची गोष्ट नाही आहे. कदाचित तुम्ही आता ग्राउंड लेवलवर तुम्ही आहे, परंतु माझ्याकडे
ह्या उद्देशाने लोक पहिल्यापासून विश्वास ठेवतात तुमच्यावर.
नाही दादा, मान्य आहे, म्हणजे विश्वास तुम्ही ठेवले, परंतु आता जेव्हा हे फ्रॉड ओपन झाला ते आपण तुमच्याकडे जो रेकॉर्ड आहे ते बघूनच मी सिद्ध करू शकतो.
हो, पण आता आमचे
काय प्रकार आहे नेमका?
मी रेवण येडे, अंजनवती. हे अंजनवतीचं पोस्ट ऑफिस आमचं. तर इथं पोस्टमन म्हणून वरिष्ठ ऑफिसनी आम्हाला पोस्टमन भाऊ शेटे म्हणून बोरखेडचा दिलेला होता, परंतु 15 दिवसापासून तो गैरहजर आहे. हे काल वरिष्ठ त्यांच्या आल्यानंतर लक्षात आलं आणि त्यांनी पूर्ण गावकऱ्याचा विश्वास संपादन करून गोरगरीब जनतेचे जवळपास 40 लाख रुपयाचा कमीत कमी अपहार आहे या पोस्ट ऑफिसचा. ह्यासाठी जबाबदार कोणी?
कसा अपहार केला नेमकं, काय केलं?
हे डुप्लिकेट पासबुक दिले, नाव टाकले हाताने आणि हे प्रिंटेड एकही हे ओरिजिनल आहे.
आमच्याकडे पासबुक
तर त्याने हातानीच आहे का अमाऊंट टाकली कॅश स्वरूपात घेऊन चौसाळा मेन ऑफिसला जमा करतो म्हणून. आणि ह्याच्यामध्ये चौसाळा ऑफिसचे सुद्धा पूर्ण अधिकारी आहेत साहेब.